हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आताच्या ब्लॉगमध्ये. तर हे बघा, जा म्हणती मला इथलं.
ए, कोण मानला का?
तू जा म्हणली नाहीस का मला? गेल्यावर माघारी येणारच नाही मग. हा जाऊ दे, तुझं म्हणणं असलं तर आताच जाते मी. भरते बसते गाडीला.
नाही दादा, असं करायचं.
बसू का?
मी घेतलं घरातलं निघ म्हणे नाही.
हा काय म्हणते मग?
चल चल, तुला वाटा लावायला येते, चल उठ.
पुस्तक असाल का?
म्हणजे जाऊ का?
लिजा वाटायला जा.
कोण सांभाळीन तुला?
हम्म, भीक मागून खाते.
भीक मागून खाते पण मम्मीला लावते इथलं हाकलून.
तुला जायचं आहे, काय करू गं मी?
मला जायचं नाही, तू म्हणालीस की जा, मला काही घेणं देणं नाही.
आता मग म्हणलंय राहा म्हणायला, कुठं काही म्हणलंय मी?
बघा भावानी बहिणीनो, पोरगी सध्या मला कदर करी नाही, जा म्हणायला लागली मला.
भावान बहिणींना तुम्ही जे ऐकायलो का? मी म्हणलं का जायतलं? तेच मला आता म्हणायचं, मग मी तरी काय बोलू? मग पण म्हणलं जा.
म्हणजे हिला माझं काहीच घेणं देणं नाही असा विषय झालेला आहे. जाऊ दे, भर कपडे माझे, जाते मी. मला गुडघ्यानं उठाय बसाय ना, भरून दे कपडे माझे.
ए, नाही भरणार मी.
नाही भर भर, जाऊ दे, जाते.
तुझ भर जा.
आता ही बी लावाय बसली मला, हिला बी माझी कदर नाही.
हे बाई, नाही का कसं तू काय पण सांगायलीस ग?
तू जा म्हणली नाही आता.
एका परत जाऊ दे, दे सोडून रा.
पाणी आण जा प्यायला. हे बघा इकडं दादा आईला कसं काम करू लागायला. खोबरा किसून खायला का बनवायला काय?
खायलाय.
हा
थांब, इकडं दे. थांब ना, मी सांगते मित्रा मित्रांनो आज बघा आमची आजी लाडू गव्याचे आणि चिगुडा बनवणार आहे.
ए, इथं ठेवशील म्हणलं खोबरं तर.
माझ्या दोन तीन दिवसांनी आता बड्डे येत आहे म्हणून
कशाला घ्यायची मध्ये?
चिवडा करते. आणि इथं काय टाकलं साई?
बा.
पाक. हा, आणि इथं तयार करून टा ठेवली आहे चिवड्याची.
तुम्ही
आणि इथं ही मम्मी बसली. बोला आता हिला लाडू करते.
लक्ष्मी देवी देवीचं आहे.
मी आता ही बोलणार आहे तुम्हाला, ही पण मदत करू लागते आजीला. ए, मदत कर ग आजीला.
काय करू काय?
इथं लाडू करू लागते, काय करू बघ आता ठेवलं या.
लाडू
ए पुढे
थांब रे बाबा, मी ट्राय करून बघायची आली का नाही चाचणी.
बघा आता येतात का बघा.
लक्ष्मीची तयारी
अगं कर की कर.
मला येत नाही ग.
अगं बघ ते तिथे बघून कर.
गुडघ्यानं मला निवळच चालायना झालंय काय काय करावं ग?
हो का, तर ऍक्सिडेंट झालो लागलं या.
लईच कळ लागायली.
नुसता गुडगान गुडगाच करायली. ए तुझं काय रे?
सरका ना जरा पुढं.
हाड मोडले तर अंगाची. मम्मी हाड मोडलं तर.
हम्म.
अगं बाई पोरीनं मला धरलं. हे तर आता आता बोला.
थांब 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 अगं थांब, मी ट्राय करू दे.
तर भाव आणि बहिणींनो, हे बघू शकता लक्ष्मी आज येणार आहे त्या दहा तारखेला.
पोळायला
आज आहे पाच तारीख, पाच नाही ग, आठ तारीख आहे, आठ.
सा- आ- सात आहे. आठ आहे.
तर आई बनवायली गऱ्याचे लाडू, तिकडं चिवडा बनवायची तयारी चालली आहे आणि ह्या दोघी जणी बांधते आता गऱ्याचे लाडू. तुमच्या इकडं चालली का तयारी?
थांब थांब टाकू आपण.
हे बघा, हे बघते,
माझ्याकडे काय लावलंस ग?
पोळा नाही ते.
कट
हो काय तर लाडू केले तर मित्रांनो.
मस्त तयारी चालली जोरात सणाची,
जोरात डीजे बी आणायचा लक्ष्मी
सगळे खुश आहेत.
मम्मी तू म्हणतेस
दिवशी. पीठ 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 पीठ
पण तू त्यांनी मदत करू लाग काय तुला तिथपर्यंत सुद्धा बसायला येणार का ग? कर तर मला येत नाही, मला येत नाही. काय येत जेवायला
लय दुखायले माझ, जेवायला येते ना.
घ्यायला येते, जा कर.
खायले का?
एकदा सांगितलेलं का बघ
बरं, पुढच्या वर्षी नवोदयला स्कॉलरशिपला बसणार आहेस का?
असणाऱ्या.
का म्हणणार आहेस अवघड?
पण तू म्हणतेस त्या शाळेत नाही टाकायचं, दुसरीकडे हॉस्टेलला टाकायचे. काय बोलू का मग मी तरी?
कुठल्या शाळेत जायचे?
वडगाव.
शिकणार का नाही चांगलं?
हम्म कॉलेज स्कॉलरशिपला बसणार आहे.
थोडस पाणी लावावं लागतं. मी अजून पाक टाकायचं पाणी तर
काय होणार आहे शिकून?
पी एस I मी.
लावू.
बघ बर का,
हा बघ, मा- माझ्या देवाला कृपा आहे, मी होणार आहे.
देवाची तुझ्यावर कृपा आहे म्हण.
हा हा, देवाची माझ्यावर कृपा आहे.
हम्म.
मी पण करू का लाडू?
कर की.
नाही मित्रांनो, घे घे घे, मला आता नाही
खाऊ वाटायले.
हे बघा, ही मांडीवर आले ही भाची, ही भाची बी हाय करायली बघा.
भाजी म्हणते, भाजी म्हणते, भाजी.
ही ही लाडू खायले, तयार व्हायच्या आधीच सुरू केलं खायला.
माय बघाय, मला नाही खायचा. म- हे माझं माझा देव आहे, त्याच्यामुळे की देवाला लक्ष्मी येऊस तर खायचे नाहीत लाडू. आणि ही तर लईच हाय आवडत, लगेच खाते नाही तू पण नाही.
जाऊ दे, त्याला कळत नाही ग, लहान आहे. होय दादा, लहान आहेस का नाही तू? हे बघा, हे.
ते दुसऱ्यातच आहे ते.
लहान आहे ग दादाला, खरंच आहे कळत नाही अजून काही, ते उगं शरीरानं वाढलंय.
खायचं आणि पाडायचं. रात्री दोघीच्या मध्ये बसलंय, जेव्हा घाण सुटली त्याला.
ए
हो का, हो का असं बसलोय, हो का असं बसलोय.
ए ग बसताव का आता?
आय काय काय बनवायचंय ग लक्ष्मीला?
मम्मी
काय सांगू आता, काय काही असं असतंय काय.
काय सांगू म्हणजे गरेचे लाडू आज काय स्पेशल?
मी मी सांगू का?
गरेचे गरेचे लाडू,
गऱ्याचे लाडू, नुकतीचे लाडू, करंजा,
अय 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 मी
शेवाचे लाडू, चिवडा,
चिवडा.
सांगते, मी सांग का?
अनारसे, शंकरपाळी,
अ, लाडू अ, नाही लाडू म्हणजे लाडू, गरेचे लाडू, अ, पुन्हा चिवडा, अ, शंकरपाळे, नुकतीचे लाडू, नुकते, पुन्हा काही आणि ते कुंडू आहे काय ग म्हणजे तसले, हो काटे कुंडू असते तसले.
शंकरपाळी, काशी कोंडू
आणि आणि पुन्हा करंजा, लय मोठं काय काय असते तुम्हाला माहिती का मित्रांनो?
चालते.
करंजा बनवायचे.
जर माहित असलं तर कमेंट मध्ये नक्की सांगू शकता तुम्ही.
बघू आता ते मंगळवारी सकाळी बुधवारी तिळाच्या बनवू आता.
हा झालं माझं, घ्या तिकडं.
असं कवा जरा
हाय मित्रांनो, या लाडू खायला.
जम गया आता, जम गया.
येईल ना बरोबर.
हम्म.
अगं पिवळे.
मित्रांनो तिथं तुम्हाला गोल गोल तीन लाडू दिसत आहेत बघा.
तीनच
<laughs> म्हणजे आजी आता करायली, भरपूर करेल तेवढं ती तेवढी परत बरोबर काय म्हणते मम्मी त्याला परतच म्हणतात ना.
ह्याच्यात हात बुडवा. अगं वरच वरच तिने नुसता थोडा हात बुडवायचा बोल
हम्म.
हा.
बाबा.
<laughs>
ए काय झालं हसायला तुम्हाला?
त्यालाच डुबकी मारली.
हाय तर डाळ दळून आणली बघा आता. मस्त इथं चिमण्याचा आवाज ऐकत बसले. देवबाप्पा मावळायचे चालले तिकडं बघा. दिवस लांब गेलाय. तुम्ही पण ऐका थोडा चिमण्याचा आवाज. सगळे म्हणालेत गावाकडे आले खराब झाली खराब झाली. आता काय करणार, टेन्शनच आहे महाग तेवढं. पुन्हा ॲक्सिडेंटमध्ये पडले लागलं त्यामुळे खराब होणारच ना मी. आता कसं सांगू या लोकांना. आणि टेन्शनच चेहरा बिरा ब्लर झालाय हो. आता कसं करीन तेव्हाच पैसा येणार आहे माझ्याकडं. आणि इथं गुडघ्याला लागले ना ती लई दुखतंय मला, लई त्रास करते, त्याच्यामुळं पण मी खराब झाले. आणि टेन्शन पण भरपूर आहे मागं ना, त्यामुळं अशी झाले मी. तर तरी पण छान दिसते का नाही कमेंट करा नक्की सांगा. वाईट नका वाटून देऊ, तुमच्या बहिणीसारखी आहे मी, पण तरी पण विचारते, मला वाटते मी तरी पण चांगली दिसते म्हणून. आणि बघा ही माझा गावाकडचा लुक कसा वाटते ते पण सांगा. गावाकडं मी कंपल्सरी असंच राहत असते, फक्त शहरात गेल्यावरच माझा लुक चेंज होतो, पण मी गावाकडं असंच राहते बघा. तुम्हाला कसं काय वाटते कमेंट करा. आणि थोडा आव आवाज ऐका.
डोकं खाजवायचं अजून बी बंद झालं नाही. आणि इथं बघा सोयाबीन आहे, बांध आहे, असं बसले मी बांधावर सोयाबीनीपाशी. आई करते तिकडं स्वयंपाक. खरं तर मी शिकायला पाहिजे जाऊन. मला तर आता माझी पोरगी मोठी होईल या, तिचं बघायचं लेकराचं, मला तर काहीच येतच नाही करायला. कसं होईल माझं कुणाला माहिती आहे. लय टेन्शन आहे बाबा. लेकरं मोबाईल मागायले, त्यांना कार्टून ते वाडीवरची शाळा वेब सिरीज बघायला खूप आवडते. त्यामुळे चला म्हणलं पटकन हा राहिलेला व्हिडिओ कंप्लीट करावा. आई करायली लक्ष्मीची तयारी. उद्या जर माझं बाय देवाच्या दयेने पेमेंट टाकलं तर परवा आंबेजोगाईला जाणार आहे. आणि पोरीचा म्हणजे वाढदिवस आहे, श म्हणजे तिचा वस्तू घेऊन येणार आहे सगळ्या, बड्डेला काय काय लागते ती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हा ते कमेंट करा, नक्की कळवा. बघा मित्रांनो, भावा आणि बहिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ कसे वाटतात ते मला सांगा. ठीक आहे, आहे तोपर्यंत कंटिन्यू चालू असणार आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.